sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज आपल्या sugranच्या या किचनमध्ये कोणता नवीन पदार्थ तयार होणार आहे?
Kabuli chaat canapes.
वा वा, चाट चाट आयटम म्हटलं ना की मला सिरियसली आपण जो संपूर्ण आठवडा चाट उत्सव म्हणून सेलिब्रेट केला होता, सिरियसली मला त्या भागांची आठवण आली आणि तेव्हापासून I was missing chaat so much. पण सिरियसली मी हा विचार करत होते की कधी एकदा मला चाटचे पदार्थ पुन्हा या किचनमध्ये खायला मिळतात आणि मला वाटतं की ती माझी इच्छा आता पूर्ण होणार आहे.
नक्कीच होणार आहे, कारण काबुली चण्यांमध्ये वेगवेगळे आपण प्रयोग करत असतो की भाजी असेल, आमटी असेल, भेळीमध्ये वापरतो किंवा अनेक अशा चाट आयटममध्ये वापरतो.
हो,
तसंच एक थोडंसं इनोव्हेशन करून आज कॅनपीजमध्ये आपण काबुली चण्याला एक खूप मोठं प्रेस्टीज देणार आहोत.
वा वा. आणि काबुली चणे आणि कॅनपी यांचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, जे आपण मागे सुद्धा अनुभवलेलं आहे आणि आज नवीन पुन्हा अनुभवायला मिळणार आहे.
हो हो, राईट.
चला तर मग kabuli chaat canapes आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य कॅनोपीज आवश्यकतेप्रमाणे, उकडलेले काबुली चणे 1 बाऊल, उकडलेले कॉर्न 1 बाऊल, दही 4 चमचे, बारीक चिरलेला मोठा कांदा 1, बारीक चिरलेल्या मिरच्या 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, धणाजिरा पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, लिंबाचा रस 1 लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव, चीज, बटर आणि मीठ.
kabuli chaat कॅनपीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, करायची आपण सुरुवात.
हो, मला एक पॅन दे. कॅनपीज तर आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत.
बरोबर.
आपण आता काबुली चण्याचं एक स्टफ तयार करणार आहोत, जे आपल्याला कॅनपीजमध्ये भरायचं आहे. 1 चमचा बटर. बटर मेल्ट झालं की त्याच्यावरती आलं लसणाची पेस्ट आहे ती 1 चमचा पूर्ण, बारीक चिरलेली मिरची आहे आपल्या आवडीनुसार मी 2 चमचे घेणार आहे. थोडंसं स्पायसी छान लागतं हे कॅनपीज. फक्त थोडंसं टॉस केलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो मिक्स कर सगळा, 1 पाऊल.
अगदी एक कांदा घेतला.
हो, 1 कांदा आहे मोठा, आपण फक्त बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये धणा जिरा पावडर 1 चमचा, थोडीशी हळद पाव चमचा साधारण, आणि ह्याच्यावरती आता आपल्याला जे आपण काबुली चणे उकडवून घेतलेले आहेत ते मिक्स करायचे.
हा, यात आपण उकळवताना मीठ वगैरे काही नाही घातलं ना?
काही घातलेलं नाहीये. एक बाउल काबुली चणा ते आपण उकडवून घेतलेत आणि कॉर्न पण आपण उकडवून घेतलेले आहे. First class. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस आहे, एक छोटा लिंबाचा रस घेतलाय, तो मस्तपैकी याच्यात मिक्स करायचा आहे आणि फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे.
वा वा.
येस, फर्स्ट क्लास भाजी तयार आहे. शिजवायची गरज नाहीये कारण आपण ऑलरेडी काबुली चणे पण शिजवून घेतलेले होते आणि कॉर्नही उकडवून घेतलेले आहेत, अशामुळे फक्त टॉस करायचं आहे.
नाही.
तो एक बाउल घे. येस, गॅस बंद करूया आणि बाउलमध्ये काढून घेऊया.
हा.
आपण मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही घालून मग आपण पुढच्या प्रोसिजरकडे वळूया.
ओके. 5 ते 10 मिनिटात मिश्रण छान थंड झालेलं आहे.
हो, दही मुद्दामून मी जाडसर दहीच घेतलेलं आहे, म्हणजे जेव्हा ते कॅनपीजमध्ये आपण भरणार आहोत ना तेव्हा आणखीन छान वाटतं.
आता पुढे?
4 चमचे दही, तर ते मस्त मिक्स करूया.
शेफ, आपण याच्यात चिंचेच्या चटणीचा वगैरे वापर नाही करणार का?
अजिबात नाही, म्हणूनच मी दह्याचा वापर केलाय, म्हणजे आंबटपणा येईल. मगाशी आपण लिंबू ऑलरेडी पिळलेला आहे आणि जसं मी म्हटलं की चाट मसाला न वापरता आपण धणा जिरा पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे त्याचे फ्लेवर्स जे आहेत ना ते वेगवेगळे येणार आहेत. एक डिश घे.
नाही, म्हणजे चाटच्या पदार्थांमध्ये जे आयटम्स कंटिन्युअसली आपल्याला दिसतात, जे असतातच, जे आपण टाळूच शकत नाही, ते तुम्ही टाळताय आणि त्याला सबस्टिट्यूट निर्माण करताय, which is very nice thing.
हो हो हो. Canapes arrange करूया फक्त. सगळ्या कॅनपीज भरून घेऊया.
वा, मस्त मजा येणार आहे.
मस्तपैकी सगळ्या कॅनपीज भरून घ्यायच्यात ह्या. आणि आता पहिले आपण कोथिंबीर घालूया त्याच्यावरती.
जिला काही पर्याय नाहीये.
<laughs> नाही, कोथिंबीर कोथिंबीरच.
<laughs> अगदी
बारीक शेव. Last but not the least, cheese.
आलंच पाहिजे ना, म्हणजे संकल्पच आहे ना तुमचा, तो तुम्ही पूर्ण करणारच यावर्षी.
हो, <laughs> बटर आणि चीज.
माहिती आता प्रेक्षकांना तोंड पाठ झालंय अगदी. <laughs> यात थोडं कमी आहे.
हो, thank you. म्हणजे अँकरकडनं ही प्रतिक्रिया येणं खूप महत्वाचं आहे, कारण तू डाएट खूप फॉलो करतेस आणि चीज कमी पडलंय असं जेव्हा,
हे पाय, जिथे आवश्यक आहे ना तिथे खाल्लंच पाहिजे, हे ना, तुमच्याच कडून शिकले.
व्हेरी गुड, खरं आहे ते.
<laughs>
सो अशा प्रकारे मस्तपैकी कॅनपीज तयार आहेत. तर फक्त तुला ते टेस्ट करायचं.
येस येस, मी तर टेस्ट करणारच आहे, पण त्याआधी प्रेक्षकांना बघू द्या याचा रिकॅप.
नक्कीच.
लिहून घ्या तुम्ही याचं साहित्य आणि कृती.
साहित्य: कॅनोपीज आवश्यकतेप्रमाणे, उकडलेले काबुली चणे 1 बाऊल, उकडलेले कॉर्न 1 बाऊल, दही 4 चमचे, बारीक चिरलेला मोठा कांदा 1, बारीक चिरलेल्या मिरच्या 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, धणाजिरा पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, लिंबाचा रस 1 लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव, चीज, बटर आणि मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये बटर गरम करून त्यात आलं लसणाची पेस्ट, बारीक चिरलेल्या मिरच्या, बारीक चिरलेला मोठा कांदा, धणाजिरा पावडर, हळद, उकडलेले काबुली चणे, उकडलेले कॉर्न, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि लिंबाचा रस घेऊन मिश्रण व्यवस्थित परतून घ्या. आता तयार मिश्रण बाउलमध्ये काढून ते 5 ते 10 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून द्या. थंड झाल्यानंतर मिश्रणात दही घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता सर्व्हिंग प्लेटमध्ये कॅनोपीज सेट करून त्यात तयार मिश्रण व्यवस्थित भरून घ्या. वरून कोथिंबीर, बारीक शेव आणि चीज यांनी गार्निश करा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे kabuli chaat कॅनोपीज तयार.
kabuli chaat कॅनपी तयार झालेली आहे. टेस्ट करू.
नक्कीच.
वा, यम्मी, सुपर. म्हणजे चण्याची जी आपण काय म्हणू भाजी करून घेतली किंवा जे मिश्रण करून घेतलं आपण, ते इतकं अप्रतिम लागतंय. सगळं मिक्स मस्त झालेलं आहे आणि ते कॅनोपेमध्ये खाऊन दोघांचं ते कॉम्बिनेशन जे आहे ते एनी टाईम हिट आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला हे आवडलं की तुम्ही चाट मसाला वापरला नाही, तुम्ही हिरवी चटणी वापरली नाही. जे चाटसाठी आवश्यक आयटम असतात ते तुम्ही न वापरून सुद्धा चाटचे पदार्थ आपण कसे तयार करू शकतो हे दाखवून दिलं. सो हे मला फार आवडलं या रेसिपीमध्ये.
घरच्या घरी आणि खूप वेगवेगळ्या चटण्या बनवा, मग त्याच्यातनं अजून काहीतरी करा, तर खरंच इतका वेळ नसतो <laughs> हे आपल्याला माहिती आहे, कारण आपण बिझी शेड्यूलमध्ये असतो हल्ली.
अगदी
आणि इतक्या सगळ्या कामाच्या व्यापामध्ये जर आपल्याला चाट करायचा असेल आणि तोही पौष्टिक, तर आपण नक्कीच अशा पद्धतीने घरच्या घरी खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो.
अगदी अगदी मस्त मज्जा आली.
येस.
काय मंडळी, घरच्या घरी आपण छान छान रेसिपीज कशा करू शकतो हे तुम्ही आत्ताच्या या दोन्ही रेसिपीजमध्ये पाहिलं. यापुढेही आपण पाहत राहू. पण येस, आजच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला नक्की ऐकायला आवडणार आहे. त्यासाठी लिहून घ्या आमचा पत्ता आणि आमचा email ID.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.